भेट घेतलेली आहे, काय मागणी केलेली आहे? पत्र देखील तुम्ही दिलं, निवेदन दिलंय.
माझ्या मतदारसंघातले महत्त्वाचे विषय होते. या अधिवेशनात सुद्धा अनेकदा ते विषय मी मांडलेले आहेत. त्या विषयासंदर्भात जो टुकूरचा प्रकल्प आहे तो आम्ही त्याच्यावरती पाठपुरावा करतो. त्या विषयामध्ये त्यांची भेट घेतली. एम I D सीचा विषय असेल, फुलसांगवीचा विषय असेल, त्याच्याबद्दलचे निवेदन आम्ही दादांना दिले.
अच्छा, विमानतळ होतोय आणि पुन्हा एकदा रेल्वेला गती मिळणार आहे.
दादांनी आज ज्या आढावा बैठक
जो कोणी यामध्ये आडमुठेपणा करेल त्यांना थेट अ, कारवाई केली जाईल, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जाईल, शासकीय कामात अडथळा निर्माण केला प्रकरण असं देखील त्यांनी खडसावलं आहे. नेमकं काय घडलं?
नाही नाही, हा विषय मीटिंगमध्ये झाला. दादांना कोणीतरी सांगितलं. आम्ही जिथं जे जे आमदार तिथं उपस्थित होतो त्या सर्व आमदारांनी तिथं स्पष्टपणे सांगितले की अधिकाऱ्यांनाही विचारल्यानंतर कुणी अडवणूक केली वा कोणत्या भागामध्ये झाली हे प्रामुख्याने सांगा. हा विषय तिथं मीटिंगमध्ये झाला.
पण डीपीडीसी मध्ये ज्या काही घोटाळ्याच्या संदर्भामध्ये तक्रारी केल्या होत्या तुम्ही सर्व आमदारांनी मागच्या डीपीडीसी मध्ये, मागच्या पालकमंत्र्याच्या कालावधीमध्ये, पण असं काही झालंच नाही आणि नियमाने झालंय आणि पालकमंत्र्याच्या अधिकारात झालंय, अशा पद्धतीची क्लीन चिट अजितदादांनी माजी पालकमंत्र्यांना दिली.
क्लीन चिट दिली आहे.
मी हा विषय त्यांचा ऐकलेला नाही. दुसरा विषय, ही काही डीपीडीसी नव्हती, पण त्या संदर्भातली ज्या चौकशी समिती लावलेली आहे, मला जी माहिती आहे तर त्या चौकशी समितीचे अहवाल निश्चितपणे येणार आहे. तुम्ही जे काय म्हणता ते मी बघितलं नाही किंवा ऐकलं नाही. मी मी ऐकल्यानंतर बोलले.
दादांचं असं म्हणणं आहे की त्या चौकशी समितीचा अहवाल आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार झालेला नाही.
नाही, तुम्ही म्हण
नाही, त्याच्यामध्ये काय आहे, माझ्या मतदारसंघामधले सुद्धा मी काही पत्र दिलेली आहेत त्या चौकशी समिती, ते मला काही लेखी अहवाल आला जोपर्यंत मी बघणार नाही किंवा ते काय बोलले ते अहवाल सुद्धा मला बघावा लागतो, त्या त्यानंतर मी त्या विषयावर बोलतो.
ओके दादा.
अ, अ, भैया, विमानतळ येणार आहे असं म्हणतायत दादा, तुम्हाला काय वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे? खरं तर सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे, बीडच्या परिसरामध्ये विमानतळ होणार.
बघा, एम I D सीचा विषय पहिल्यांदा हा जो काही मी मांडला आहे, त्यासाठी जागा सुद्धा सुचवली, त्यावेळेसच मला पहिल्यांदा दादा म्हणले होते की तिथे विमानतळ करायला पाहिजे, तुमचं रेल्वे होती, एम I D सीचा विषय जर हे करायला असेल तर विमानतळ होणं गरजेचं आहे. कनेक्टिव्हिटी वाढल्यानंतरच जे काही एम I D सीला तिथे गती येईल आणि जे काही युवक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार तिथे भेटेल.
अजितदादा पालकमंत्री झाल्यापासून बीडच्या विकासाची गती वाढली असं तुम्हाला वाटतं का?
बघा, आता तीन चार महिने झाले ही निवडणूक आणि ही दादांनी आत्ताही बोलताना सांगितलं की मी स्वतःहून ह्याची बैठक घेतली, ही आढावा बैठक त्यांनी घेतली. आज जी आढावा बैठक घेतली त्यांनी त्या संदर्भात मग त्यांनी नगरपालिकेचे विषय झाले, त्या एअरपोर्टचे विषय झाले, अनेक विषय जे काही झाले, मग स्वच्छतेचे विषय झाले, ह्या विषयावरून तरी वाटतं की नक्कीच ज्या आशेने सर्व लोक बघतात ते त्यांच्याकडं, तर कुठे एक चांगली सुरुवात झाली असं मला वाटतं.
जेलमधले काही वेगवेगळे प्रकार समोर आले होते ज्यामध्ये मारहाण झाले, त्यांना काही जणांना इकडं पाठवलं, तिकडं पाठवलं. मात्र हे सगळं होत असताना सुरेश अण्णांनी काही केला की वाल्मिक कराड हे काही जावाई आहेत का असा देखील आरोप केलेला होता. कसं पाहता त्याकडे आणि ती वाद वगैरे भांडणं वगैरे काय नेमकं तुमच्या कानावर आलं आणि काय म्हणणं असेल तेव्हा?
बघा, हा विषय मीडियावरती मी बघितला, आणि धस अण्णा सुद्धा ह्या विषयावरती बोलले. पण मी माझी माहितीप्रमाणे मी काही पत्र दिले होते सी सी टी व्ही फुटेजची संदर्भात, आणि ती काहीतरी अजून हे नाही, खात्रीपूर्वक नाही, पण ती काहीतरी चुकीची माहिती मला जेल अधिकाऱ्यांनी ती दिलेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि C C T V footage चालू आहे का नाही आहे हे काहीतरी त्या संदर्भात सांगितले. ते एकदा पुढं ह्या संदर्भातलं पूर्ण माहिती घेऊन तुमच्यासमोर
म्हणजे नेमकी चुकीची माहिती काय होती?
संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांनी ज्यांनी न्यायाची न्यायाची भूमिका घेतली होती,
माहिती काय होती?
चुकीची माहिती अशी मला भेटली की C C T V footage बंद आहे का चालू आहे अशी काहीतरी लिहिलं होतं.
पण देण्या तुम्हाला टाळाटाळ होते, सीसीटीव्ही काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय तुम्हाला पण यामुळे?
हे चुकीची माहिती मला दिलेली आहे. मी त्याच्यावरती बोलतो, मी पण ती पूर्ण घेतो.
पण संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांनी न्यायाची भूमिका घेतली त्यांना टार्गेट केलं जात आहे. जसं की काल सुरेश धसांनी देखील सांगितलं की माझा खून करण्याच्या प्रकरणात संदर्भात बिश्नोईपर्यंत सांगितलं होतं, तसं तुम्हाला टार्गेट केलं गेलं का? तुम्ही देखील मोर्चामध्ये होते, अनेक बदनामी फेसबुक पोस्ट वगैरे झाल्या,
नाही, ह्या गोष्टी चालूच आहेत. जे सहकारी माझ्यासोबत कामं करतात की जेव्हा जे माझे काम सहाय्यक म्हणून बघतात, कुठं ना कुठं तरी त्यांच्यावर ट्रॅप लावणं, या सर्व गोष्टी करणं, मग सोशल मीडिया ए आयचा वापर करणं, हे सर्व आपल्याला माहिती ना. आपणच प्रश्न विचारले होते ना आणि त्या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. पण ह्या गोष्टी किती जरी झाल्या आणि धस अण्णांनी काहीतरी मांडलंय, काही वस्तुस्थिती मांडली, काहीतरी असल्याशिवाय तर बोलणार का? पण या गोष्टींना आम्ही भीत नाही. आम्ही शेवटपर्यंत ह्या विषयामध्ये त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.
भैया, अर्धा मसला अर्धा मसला गावामध्ये
तुम्हाला तुम्हाला देखील टार्गेट केलं जाते का? तुम्हाला टार्गेट केलं जाते का?
अहो, हा ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं ना, मी बघितलं ना की सोशल मीडिया ए आयवरती काय काय कशा पद्धतीने व्हायरल झाले किंवा माझे जे काम करताना जे माझे मुलं आहेत, जे पी ए काम करतात त्यांच्यावरती ट्रॅप लावणं, ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहेत ना.
मस्जिदमध्ये जिलेटिन
कुठं ना कुठं तरी कुणाच तरी मन दुखतं.
त्याच्यामुळे झालं असं वाटतं का?
हो, असं वाटतं बा.
भैया, अर्धा मसला गावात मस्जिदमध्ये जिलेटिननी स्फोट घडवण्यात आला. मुस्लिम समाजाची भावना दुखावलेली. यू ए पी ए कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते. तुमची प्रतिक्रिया काय राहील? अं, तुमची काय मागणी राहील याविषयी?
मी एस पी साहेबांना कालच या विषयामध्ये भेटलेलो आहे. हा ही काही घटना झाली, ही गंभीर झाली, ह्याच्यामध्ये जातीपातीचा विषय नाही. मी गावामध्ये गेल्यानंतर तिथं ही परिस्थिती मला दिसली की तिथं हिंदू आणि मुस्लिम हे एका जीवाने राहतात. जी काही जत्रा तिथं होती आणि ग्रामीण भागाची ही पद्धत आहे की जी जत्रा तिथं निघती किंवा जिथं तिथं दर्गा असतात, जी काय असतात, ती तिथं रक्षण हे हिंदू समाजाचे लोक करतात आणि त्यामध्ये सर्व दोन्ही समाजाचे लोक करतात. आणि मी जेव्हा सर्व लोकांना बोललो तर त्या मुलाचं ते दोषी आहे. बाहेरचे लोक सोशल मीडियावरती मीडियावरती जो काही दाखवला त्याचा समज वेगळा होतो, पण गावात गेल्यानंतर ही परिस्थिती आणि त्या मुलावरती ही कारवाई झालीच पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी व्हिडिओ दाखवला आणि एक काहीतरी एखाद्या अशा दोषीला जर कारवाई झाली नाही, आणि तुम्ही तो कलम काय सांगितला?
U A P A.
हो, दादांनी पण सांगितलं ना, आमचंही म्हणणं आहे की त्याला तो लागला पाहिजे.
ओके.